नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 25 जुलै 2025. आज तुरीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला झपाट्याने वाढ पाहायला मिळत आहे. मग संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव, पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे तुरीला 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6366 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6385 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. अकोलाला लाल तुरीचा भाव आलेला आहे, आवक आलेली आहे 1326 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण भाव मिळाला 6540 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6855 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे 1599 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6350, सर्वसाधारण दर मिळाला 6475 रुपये, तर जास्तीचा भाव मिळाला 6600 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. लाल तुरीला आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5025 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5655 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6025 रुपये. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर. आवक आलेली आहे 525 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6150, सर्वसाधारण दर मिळाला 6385 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6620 रुपये. पुढील बाजार समिती आहे दिग्रस. लाल तुरीला आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6295, सर्वसाधारण दर मिळाला 6320 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6495 रुपये.